लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सहा जानेवारीच्या भागामध्ये कला आता सगळ्यांसाठी छानपैकी गरमागरम चहा देते. आबा म्हणतात खरंच थंडीच्या दिवसामध्ये असा गरमागरम आल्याचा चहा मिळणं म्हणजे स्वर्गसुखच म्हणायला पाहिजे, असं म्हणत आबा कलाचं कौतुक करत असतात आणि छानपैकी चहा आता पित असतात. तोपर्यंत इकडे आता सौरव नैनाला कॉल करतो. नैनाला कॉल करून सौरव म्हणतो, तुला माहिती आहे का तू इकडून गेल्यानंतर काय घडलं होतं ते? नैना म्हणते, आता काय आहे तुझं, का तू मला फोन केलायस? यावरती सौरव म्हणतो, तुला माहीत नाहीये तू इकडे आल्यानंतर इकडे कोण येऊन गेलं होतं ते. यावरती नैना म्हणते, कोण आलं होतं? यावरती आता तो सांगायला लागतो, अगं तुझी बहीण कला, कला इकडे आली होती. यावरती नैना सांगते, तिला न माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये ढवळाढवळ करायची ही जरा जास्तच गरज पडते. मला तर कळत नाहीये की या सगळ्यात तिला काय गरज पडले माझ्या गोष्टीमध्ये ढवळाढवळ करून मला त्रास देण्याची. का ती हे सगळं करत होती मला कळतच नाहीये. आणि मग तू तिला काय सांगितलंस? यावरती राहुल सांगायला लागतो, मी सगळं तिला सांगून टाकलं. मग आता नैना चिडते आणि काय रे तुला काय गरज होती या सगळ्यामध्ये सगळं तिला सांगायची असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नैना सांगते, अरे तू तर प्रत्येक कामाचे पैसे घेतोस, तुला तर मी पैसे देणार होते, मग तरीसुद्धा तरीसुद्धा तू या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी तिला का सांगून टाकल्यास? मी तुला पैसे देणार होते ना, तिने तर तुला काही पैसे पण दिले नसते. यावरती आता इकडे सौरव म्हणतो, आता कसं मुद्द्याचं बोललीस, अजून तरी मी कोणतीही गोष्ट तिला सांगितलेली नाहीये, पण जर मला वेळेमध्ये पैसे नाही मिळाले तर मात्र मी तिला सगळं सगळं सांगून टाकेन. तू वेळेच्या वेळी मला पैसे दे, उगाचच या सगळ्यामध्ये मला गृहीत धरायला जाऊ नकोस. मला गृहीत धरलंस तर मात्र सगळ्या सगळ्या गोष्टी मी तुझ्या विरोधात फिरवेन. यावरती नैना सांगते, तू काळजी करू नकोस, मी तुला पैसे देते. असं म्हणत नैना कशीबशी सौरवला थोड्या वेळासाठी का होईना पण थोपवून धरलेलं असतं आणि आता ती फोन ठेवते. इकडे आबा आणि अद्वैत चहा घेत असतात तोपर्यंत तोपर्यंत तिकडे आता इन्स्पेक्टर साहेबांची एंट्री होते. इन्स्पेक्टर साहेबांना पाहिल्यावरती अद्वैत म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही आणि इकडे? यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हो, तुमच्या विरुद्ध एका मुलीने आमच्याकडे कंप्लेंट केलेली आहे, तुम्ही तिच्यावरती विनयभंगाचा तिने आरोप केलाय. अद्वैत म्हणतो, काय बोलताय तुम्ही, तुम्ही या सगळ्यामध्ये वेडासारखं काहीतरी बोलताय. आता इकडे रोहिणीला खूप छान वाटतं, चला म्हणजे अद्वैतचा काहीतरी या सगळ्यामध्ये गेम वाजणार, अद्वैतला या सगळ्यामध्ये काहीतरी आता मात्र प्रॉब्लेमॅटिक होणार असं म्हणत ती आता खूप खुश होते. तोपर्यंत अद्वैत म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब काय बोलताय तुम्ही, तुम्ही काहीही बरळू नका. त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हो, या मुलीने तुमच्याविरुद्ध विनयभंगाची कंप्लेंट केलेली आहे. आता ती मुलगी समोर येते त्यावेळेला अद्वैतला घटना आठवतात आणि ही मुलगी ही तर शालिनी, मी ज्या गावामध्ये गेलो होतो त्या गावामध्येही राहते. शालिनी म्हणते, बघितलं इन्स्पेक्टर साहेब, अहो याला माझ्याबद्दल किती काही माहिती आहे ते. याला तर माझं घरचं सुद्धा नाव माहिती आहे. हा आमच्या गावामध्ये आला होता. मला असं वाटलं की हा खूप भला माणूस आहे, म्हणून याच्या आता नेहमीच बाकीच्या लोकांसारखं याला सुद्धा मी बोलत होते, पण याच्या मनात चोर आहे ही गोष्ट मला माहीत नव्हती. यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत म्हणतो, काय बोलतेस काय तू? यावर शालिनी म्हणते, बघितलं इन्स्पेक्टर साहेब, या मोठ्या माणसांना बाकी कसलं काही पडलेलं नाहीये, पण आमच्यासारख्या गरीबाची गरीबाच्या इज्जतीवरती हात टाकणं हाच यांचा हे आहे. आम्ही काही करू शकत नाही ना, आम्ही या सगळ्यामध्ये काहीही गोष्टी करू शकत नाही, आम्ही यांना काही बोलू शकत नाही, म्हणून हे आमच्यावरती वाटेल तसे आरोप करतात, वाटेल तसं आमच्यावरती असे हे करत असतात. यावरती कला म्हणते, शालिनी अगं काय बोलतेस तू, डोक्यावरती वगैरे आता पडलेली आहेस का? एक गोष्ट लक्षात ठेव, अशी कोणती गोष्ट तिकडे घडलीच नव्हती. शालिनी म्हणते, तुम्हाला काय माहिती तुमच्या नवऱ्याच्या काय कर्तृत्व असतात ते. तुमच्या समोर तुमचा नवरा खूप चांगला वागतो, पण पाठून तो काय करतो या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत का? गरिबाची इज्जत म्हणजे इज्जत नाही का? तुमची इज्जत ती इज्जत, आणि आम्ही आम्ही या सगळ्यामध्ये काहीही बरळतो का? असं म्हणत आता मात्र चिडलेली असते शालिनी आणि ॲक्टिंग करायला लागते. त्यावरती आबा म्हणतात, इन्स्पेक्टर साहेब काय आहे सगळं? इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, यांनी आमच्याकडे कंप्लेंट केली होती आणि म्हणून म्हणून आम्हाला या कंप्लेंटीच्या बद्दल आता घेऊन इकडे यायला लागलेलं आहे. यावरती आता इकडे सरोज चिडते आणि म्हणते, इन्स्पेक्टर साहेब आमच्या आमच्या चांदेकर घराण्याची काय इभ्रत आहे, चांदेकर घराण्याचा काय रुतबा आहे, या गोष्टी तुम्हाला सगळ्या चांगल्या माहिती आहेत आणि तरीसुद्धा तरीसुद्धा तुम्ही अद्वैतच्या बाबतीत ही कंप्लेंट घेऊन आलात. सिरियसली, या सगळ्यामध्ये तुम्हाला काहीच वाटत नाही आहे का की तुम्ही अद्वैतला या सगळ्यामध्ये काहीही बोलताय, त्याला काहीही हे करताय? यावरती आता इकडे इन्स्पेक्टर साहेब म्हणायला लागतात, हे बघा मॅडम, आमच्याकडे कंप्लेंट आली त्यामुळे आम्हाला जे काही ॲक्शन आहे ती ॲक्शन घ्यायला लागणार आहे. अद्वैत म्हणतो, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. शालिनी शालिनी हे खोटारडेपणा का करतेस तू? या सगळ्यामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न का करतेस? यावरती शालिनी म्हणते, बघितलं इन्स्पेक्टर साहेब, माझ्यावरती सुद्धा आता दबाव आणण्याचा हा माणूस कसा प्रयत्न करत आहे ते. यावरती मग मात्र आता इकडे सरोज चिडते. चिडलेली सरोज म्हणते, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही इथे यायच्या आधी दहा वेळा विचार करायला पाहिजे होतात, दहा वेळा या सगळ्यामध्ये तुम्ही बोलायला पाहिजे होतात. यावरती आता इकडे इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा मॅडम, तुम्ही आम्हाला आमच्या कामामध्ये अडवू नका, आम्हाला कोणतंही काम करण्यापासून तुम्ही थांबवू नका. सरोज म्हणते, काय, कोल्हापुरामधल्या सगळ्यात प्रतिष्ठित व्यक्तीच्या घरी येऊन तुम्ही हे असं बोलताय आणि अद्वैतला तुम्ही आज नाही ना ओळखत, इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, आम्ही त्यांना ओळखत असलो तरी आमच्याकडे कंप्लेंट आल्यावरती आम्हाला यावरती ॲक्शन घेणं भाग आहे. त्यावरती आबा म्हणतात, इन्स्पेक्टर साहेब माझ्या सुनेला तुम्ही गप्प करताय. आज माझी सून बरोबर बोलती आहे, ती कोणत्याही प्रकारचं काहीही चुकीचं बोलत नाहीये. ती जे बोलते ना त्यामध्ये मी तिची पूर्णपणे साथ देणार आहे. तुम्ही जर का या सगळ्यामध्ये माझ्या सुनेला अशा पद्धतीने वागवण्याचा प्रयत्न केला तर मात्र गा तुम्ही हे चुकीचं करताय. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा आबासाहेब, तुम्ही जे काही बोलताय ती गोष्ट मी अजिबात ऐकून घेणार नाही, कारण कितीही झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा आमच्याकडे पुरावे आहेत. असं म्हटल्यावर ती पुरावे आहेत, आता पुरावे काय असू शकतात याची सगळ्यांना शंका यायला लागते. नक्की कोणत्या पुराव्याबद्दल आता इन्स्पेक्टर साहेब बोलत आहेत ही गोष्ट काही कळत नसते आणि अद्वैत म्हणतो पुरावे. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात हो, हे बघा पुरावे. असं म्हणत इन्स्पेक्टर साहेब ते पुरावे आता इकडे अद्वैतच्या समोर धरतात आणि अद्वैतला ते पुरावे दाखवतात. अद्वैतच्या समोर पुरावे म्हणजे त्या मुलीसोबतचे अद्वैतचे फोटो. अद्वैतने तिचा हात पकडलेला असतो, ते दोघंजण एकमेकांच्या खूप जवळ असतात. आता हे सगळं कधी घडलं हे मात्र अद्वैतला काही आठवत नसतं, कारण त्यावेळेला अद्वैतने ताडीमाडी प्यायलेली असते आणि त्याच वेळेला ती मुलगी त्याच्या जवळीक करण्याचा प्रयत्न करत असते. आता मात्र या सगळ्यामध्ये अद्वैत ते पुरावे पाहतो, त्या मुलीच्या खांद्यावरती ठेवलेलं डोकं पाहतो, कारण या सगळ्यामध्ये त्याने आता ताडीमाडी प्यायलेल्या दिवशीच ही घटना असते, कारण त्या दिवशीच्याच कपड्यावरून या सगळ्या गोष्टी आता लक्षामध्ये येत असतात. हे सगळं चालू असताना कला ते फोटो पाहते आणि तिच्या लक्षात एका झटक्यात येतं की या सगळ्यामध्ये हे फोटो त्याच दिवशीचे आहेत ज्या दिवशी ताडी प्यायलेला हा अद्वैत होता. इकडे तोपर्यंत बाकी सगळ्यांना खूप वाईट जरी वाटत असलं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मात्र यावरती आता इकडे रोहिणी म्हणते, खरंच हे दिवेआगरचं प्रकरण या अशा पद्धतीने आपल्यासमोर येईल असं आपल्याला कधीच वाटलं नव्हतं. खऱ्या पद्धतीने हे दिवेआगरचं प्रकरण आपल्याच पथ्यावरती पडलेलं आहे ही गोष्ट मात्र अगदी खरी आहे. राहुल म्हणतो, खरंच की अगं या सगळ्यामध्ये आपण तर एक साधा डाव खेळला होता, पण हा डाव अशा प्रकारे यांच्यावरती उलटेल असं आपल्याला वाटलं पण नव्हतं. म्हणजे चेरी ऑन the cake, आपला दोन्ही साईडने आपल्याला खूप मोठा प्रॉब्लेमॅटिक जो प्रसंग होता तो टळलेला आहे आणि या सगळ्यामध्ये आपल्याला खूप मोठा आता इकडे फायदा मिळालेला आहे. यावरती रोहिणी सांगते, उपरवाला जब भी देता छप्पर फाडके देता याचा आता मला अनुभव आलेला आहे. दोघं जण खूप खुश असतात, कारण अद्वैतला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे नेस्तनाबूत करण्यासाठी जे काही हवं असतं ते सगळं त्यांच्यासमोर घडत असतं.
आता आबा म्हणतात, हे फोटो हे फोटो कसले आहेत? यावरती शालिनी म्हणते, हे फोटो हे ज्या वेळेला माझ्याशी जवळीक करत होते त्यावेळेचे फोटो आहेत. यावरती रोहिणी म्हणते, काय कसली कमाल पोरगी आहे, आपल्या बाजूने सगळं जे काही बोलायला पाहिजे ते सगळंही बोलत आहे, कमाल, मला तर खूपच मस्त वाटत आहे, असं म्हणत ती खूप खुश झालेली असते. हे सगळं चालू असताना आता मात्र इकडे तोपर्यंत कला समोर येते. कला सांगायला लागते, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, त्या गावामध्ये मी सुद्धा यांच्या सोबत होते, मी सुद्धा मी त्या गावामध्ये होते, मी सगळा प्रसंग माझ्या जवळून पाहिलेला आहे. यामध्ये असं या दोघांच्या मध्ये काहीही घडलेलं नव्हतं, कारण त्या गावामध्ये जे काही उत्सव होता, जे काही होतं, आम्ही तिकडे सोबत होतो. यावरती पोलीस म्हणतात, हे बघा मॅडम, तुम्ही जरी त्यांच्यासोबत असलात तरी सुद्धा आपण हे डिनाय करू शकत नाही की आपल्या हातामध्ये हे पुरावे आहेत आणि ते पुरावे आपल्याला काहीतरी वेगळ्या दिशेने वळवतायत, त्यामुळे आम्हाला आमचं काम करू द्या, काहीही झालं तरी सुद्धा आम्हाला आमची प्रोसिजर पूर्ण करत अद्वैत चांदेकर यांना पोलीस स्टेशनला, ते पण कोल्हापूरच्या तिकडे न्यावंच लागणार आहे, कारण ही कंप्लेंट कोल्हापूरच्या पोलीस स्टेशनला रजिस्टर झालेली असते आणि त्यामुळे अद्वैतला कोल्हापूरला आता जाणं भाग असतं. त्यामुळे मग आता इकडे कला म्हणते, ठीक आहे ठीक आहे, तुम्ही जर का हे सगळं सांगताय ना तर मी पण याच्यासोबत येईन आणि या सगळ्यामध्ये त्या गावकऱ्यांची साक्ष सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. यावरती मग पोलीस म्हणतात, ठीक आहे तुम्ही या तिकडे, असं म्हणत कला आता अद्वैतच्या सोबत त्या पोलीस स्टेशनला जायला निघालेली असते. कला ज्या वेळेला पोलीस स्टेशनला जायला निघते तोपर्यंत आता इकडे कला सांगत असते, ठीक आहे, या सगळ्यामध्ये फक्त काही लोकांना किंवा हिच्या एकटीच्या साक्षीवरती तुम्ही अद्वैत चांदेकर यांना पकडू शकत नाही, कारण या सगळ्यामध्ये गावकरी जे तिथे अवेलेबल होते त्या गावकऱ्यांना सुद्धा आता सांगू दे, गावकऱ्यांना पण सांगू दे की जे काही घडलंय त्यात अद्वैत चांदेकर कसे वागत होते, काय वागत होते, त्यांचा याच्यामध्ये काय रोल होता हे सुद्धा आता त्यांना समजू दे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सरोज सांगायला लागते, ठीक आहे मी सुद्धा पोलीस स्टेशनला येणार, असं म्हणत सरोज, कला, अद्वैत हे तिघही जण पोलीस स्टेशनला जायला निघतात. पोलीस म्हणतात, ठीक आहे तुम्ही या सगळ्यामध्ये आमच्यासोबत आलात तरी आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. मग आता पोलीस सगळ्यांना घेऊन तिकडून निघतात. ती मुलगी सुद्धा सोबत येते. कला आल्यामुळे त्या मुलीचा जरासा आता चेहरा उतरलेला असतो. तिला या सगळ्यामध्ये कला आता येऊन तिकडे अजून काय हे करणार असं चिंता वाटत असते, कारण कला कला या सगळ्यामध्ये आपल्या नवऱ्यासाठी एकदम रणरागिणी बनलेली असते. त्यावरती इकडे रोहिणी विचार करते, ह्या कलाला गरज तरी काय पडले, गरज काय पडले की या सगळ्यामध्ये या अद्वैतची बाजू घेऊन रणरागिणी बनण्याची, हिचं जरा जास्तच हे चाललेलं आहे असं म्हणत इकडे आता रोहिणी उगाचच कलावती चिडलेली असते.
मग कला, अद्वैत आणि सरोज हे तिघजण राहतात. आबा आता अंबाबाईकडे प्रार्थना करायला लागतात. आई अंबाबाई, काहीही झालं तरी या प्रकरणातून माझ्या अद्वैतला सुखरूप सोडव. माझा अद्वैत या प्रकरणामध्ये निर्दोष आहे आणि त्याला या सगळ्यामध्ये अजिबात अडकवू नको, असं म्हणत आबा आता आई अंबाबाईचा प्रार्थना करत असतात. तोपर्यंत इकडे आता रोहिणीच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅनिंग शिजायला लागतं. रोहिणी या सगळ्यामध्ये अद्वैतला अडकवण्यासाठी आता पुढचे प्लॅनिंग करायला सुरू करते. तोपर्यंत राहुल कॉल करतो आणि आता तो मीडियाला, त्याचे जे काही मीडियाचे मित्र, जे काही मीडियाच्या मैत्रिणी असतात त्या सगळ्यांना कॉल करतो. त्यांना तो सांगायला लागतो, तुम्हाला जर का ब्रेकिंग न्यूज हवी असेल तर या सगळ्यामध्ये मी तुम्हाला जे सांगतोय त्या ठिकाणी तुम्ही पोहोचा. असं म्हटल्यावरती तो सांगतो, कोल्हापूरच्या पोलीस स्टेशनला तुम्ही सगळ्यांनी पोहोचायचं आहे. कोल्हापूरच्या पोलीस स्टेशनला पोहोचल्यावरती मग तुम्हाला तिकडे अद्वैत चांदेकर यांची खूप मोठी ब्रेकिंग न्यूज पाहायला मिळेल. तुम्ही तिकडे गेलात ना की मग मला नक्कीच तुम्ही आभार मानाल, असं म्हणत इकडे आता राहुलने ब्रेकिंग न्यूज दिलेली असते. राहुल विचार करतो, चला आता या अद्वैतला या सगळ्यातून बाहेर पडण्याचे सगळे सगळे मार्ग मी बंद करून टाकणार आहे. हा अद्वैत या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे अडकून पडेल आणि आता या सगळ्यामधून बाहेर पडण्यासाठी त्याला कोणताही मार्ग सुद्धा मिळणार नाही, असं म्हणत तो खूप खुश होत असतो. पण तितक्यात मागून त्याच्या एक हात येतो आणि राहुल गडबडतो. राहुलला वाटतं आता आपली ही गोष्ट कुणी ऐकली तर नसेल ना. राहुल या सगळ्यामध्ये थोडासा गडबडलेला असतो आणि त्याच वेळेला इकडे आता रोहिणीला पाहून तो म्हणतो, मी घाबरलो ना, मला वाटलं की माझं बोलणं कोणीतरी ऐकलं. तुला माहिती आहे का, आता या सगळ्यामध्ये मी खूप मोठी ब्रेकिंग न्यूज केलेली आहे. रोहिणी म्हणते, काही बोलायची गरज नाहीये, मी सगळं सगळं ऐकलेलं आहे, मी सगळं ऐकलंय. आता तो अद्वैत चांदेकर या सगळ्यामध्ये असा काही तोंडावरती पडेल ना की त्याला या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारची हालचाल तर करता येणार नाहीच, पण पण तोंडावरती आपटलेला हा अद्वैत चांदेकर आता पुन्हा उभं राहण्याच्या लायकीचा सुद्धा राहणार नाही. बरोबर चाल खेळलेली आहेस. ज्या वेळेला पत्रकार पत्रकार या सगळ्यामध्ये त्याचा आता मागोवा घेतील ना, त्यावेळेला खऱ्या अर्थाने आपल्याला आपल्याला आपली केस ही लढता येईल, असं म्हणत ती खूप खुश झालेली असते. आणि या सगळ्यामध्ये आता वाट पाहत असते ती म्हणजे अद्वैतला ज्यांनी अडकवलंय त्या लोकांची जीत होण्याची. तोपर्यंत कला, सरोज आणि अद्वैत हे आता पोलीस स्टेशनला आलेले असतात.
तोपर्यंत पोलीस स्टेशनला आल्यावरती आता इकडे अद्वैत पाहतो तर काय, ऑलरेडी पत्रकारांची फौज तिकडे जमलेली असते. पत्रकारांची फौज जमल्यामुळे मग आता इकडे अद्वैत म्हणतो, हे तर खूप काहीतरी भयानकच झालेलं आहे. म्हणजे हे पत्रकार ऑलरेडी इकडे कसे काय पोचलेत? काही गोष्टी या सगळ्यामध्ये खूपच प्रॉब्लेमॅटिक वाटतायत मला. सरोज म्हणते, अद्वैत तू काळजी करू नकोस, ज्याला कर नाहीये त्याला डर असण्याची खरंच काही गरज नाहीये. या सगळ्यामध्ये तू आता कोणत्याही प्रकारे स्वतःला हे करून घेऊ नकोस, मी तुझ्या सोबत आहे. कला, अद्वैत आणि सरोज हे या कारणाने तरी का होईना तिघजण एकत्र आलेले असतात आणि आता या सगळ्यामध्ये तिघजण या सगळ्यामध्ये आता मात्र एकत्रितपणे लढता लढता कधी एकमेकांच्या विरुद्धची सगळ्या उणेधुणे विसरून एकत्र येणार असतात. आणि आता त्यावेळेला इकडे सगळेजण खाली उतरतात. तोपर्यंत ऑलरेडी पत्रकार तिकडे पोहोचलेले असतात. पत्रकार पोहोचतात आणि ते आता या सगळ्यामध्ये अद्वैतच्या अद्वैतला घेरतात. अद्वैत चांदेकर, तुम्हाला या सगळ्याबद्दल काय बोलायचं आहे? तुम्ही एका गावात जाऊन तिथल्या एका मुलीचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केलात. द अद्वैत चांदेकर आत्तापर्यंत चांदेकरांच्या वरती बोट ठेवायला अशी कोणती जागा सुद्धा नव्हती, पण आज आज या सगळ्यामध्ये तुम्ही जे काही केलं ना त्यामुळे चांदेकरांचं नाव पूर्णपणे पूर्णपणे नेस्तनाबूत झालेलं आहे. आम्हाला सांगा, हे करण्यामागे तुमचं वैवाहिक जीवन या सगळ्याला काही कारणीभूत आहे का? आणि आता तुमचं वैवाहिक जीवन या सगळ्यामध्ये सु-, सुखी नसल्यामुळे त्यामुळे तुम्ही हे सगळं केलेलं आहेत का? यावरती अद्वैत म्हणतो, हे बघा, या सगळ्यामध्ये जे काही आहे ना ते तुम्ही माझ्याबद्दल बोला, फक्त आणि फक्त माझ्याबद्दलच बोला, कारण या सगळ्यामध्ये माझ्या वैवाहिक जीवनावरती तोंड उचलण्याचा किंवा बोट उचलण्याचा तुम्हाला कोणताही अधिकार मी इकडे देत नाहीये, कारण माझं वैवाहिक जीवन हे फक्त माझं आहे. या सगळ्यात तुम्ही कोणत्याही बाबतीत मध्ये पडाल या असं मला वाटत नाहीये, मध्ये पडू नका. यावरती मग मात्र, अ, पत्रकारांना विषयच हवा असतो. पत्रकार म्हणतात, पण आबासाहेब चांदेकर यांनी आत्तापर्यंत जपलेली त्यांची प्रतिमा, आबासाहेब चांदेकर यांनी आत्तापर्यंत केलेला त्यांचा हा सगळा आदर या सगळ्याला तुम्ही धुळीत मिसळवलेला आहे. काय वाटतं तुम्हाला? अद्वैत विचार करतो, आत्तापर्यंत ही लोक माझ्याबद्दल बोलत होती तोपर्यंत ठीक होतं, पण आत्ता आत्ता डायरेक्टपणे त्यांनी आबांवरती हात उगारलेला आहे किंवा आबांवरती त्यांनी बोट ठेवलेला आहे. मी हे काही खपवून घेणार नाही, आबांवरती ठेवलेला प्रत्येक बोट मला खोडून काढला पाहिजे, असं म्हणत आता अद्वैत स्वतःला सिद्ध करण्यासाठी खूप मोठा आता पुरावा करणार असतो. बरं, इतकंच करून कला काही थांबत नाही. कला आता त्या फोटोची अचूकरित्या शहानिशा करते आणि इन्स्पेक्टर साहेबांच्या इथे येते. कला सांगते, तुम्ही हे फोटो नीट बघा.
या आणि त्यावरती इन्स्पेक्टर साहेब फोटो बघतात. त्यावरती इन्स्पेक्टर साहेब त्या मुलीला म्हणतात, शालिनी मॅडम, मला नाही वाटत आहे की या सगळ्यामध्ये अद्वैत चांदेकर तुमच्यावरती कोणत्याही प्रकारची जबरदस्ती करतायत किंवा तुम्ही त्यांना कोणताही विरोध करू देताय. तुम्ही कोणत्याही प्रकारे त्यांना विरोध करत नाहीयेत. जर ते तुमच्यावरती जबरदस्ती करत असते तर तुम्ही विरोध करणं अपेक्षित होतं ना. यावरती कला सांगते, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मला ना जो कोणी हा म्हणजे फोटोग्राफर आहे ना याला या सगळ्यामध्ये हे करायचं आहे. हा फोटोग्राफर यामध्ये जे काही करतोय ती गोष्ट आता मला खोडून काढायची आहे. या पत्रकारावरती किंवा या फोटोग्राफरवरती मी न ब्लेम करते आहे. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, पकडा रे या फोटोग्राफरला. मग फोटोग्राफर घाबरतो. फोटोग्राफर आणि शालिनी या दोघांचं आता संगनमत असतं. या दोघांनी संगनमताने हे सगळं केलेलं असतं. शालिनी म्हणते, थांबा, त्याला नका मारू. यावरती कला म्हणते, खरं खरं बोललीस तरच तुझा मित्र वाचेल, नाहीतर नाहीतर तुझं काही खरं नाहीये. कलाने अचूकपणे ही केस सोडवलेली असते आणि अद्वैतला या सगळ्यामध्ये निर्दोष सुद्धा सिद्ध केलेलं असतं.